Hello friends, welcome to my channel cook with Chandrakanta. चला तर आज वरण चिखली किंवा वरण फळ बनवूया. वरण चिखली बनवण्यासाठी सर्वात आधी आपण तुरीची डाळ आहे ती शिजवून घेऊया. इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपण कुकरमध्ये टाकूया. आणि मग आपल्याला यात 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि एक छोटा चॉप टोमॅटो. तर आता याला झाकण लावून आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. जोपर्यंत डाळ शिजतीये तोपर्यंत आपण चिखल्या बनवून घेऊया. चिखली बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. मग त्यात थोडीशी हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडेसे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर यात थोडंसं तेल पण ॲड करायचं आहे, 1-2 चमचे. आणि आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व छान मिक्स झालं की यात थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि एक घट्ट डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी छानसा डो मळून घेतलेला आहे. तर यात आपण थोडंसं तेल टाकूया आणि पुन्हा एकदा मळून घेऊया. पीठ इथे मळून झालेलं आहे. आपण ते एक 10 मिनिटं रेस्ट करू देऊया आणि मग याच्या चिखल्या बनवून घेऊया. तर इथे 10 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्या चिखल्या बनवून घेऊया. तर याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक छानशी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे पोळी लाटून झालेली आहे. आता आपण कापून घेऊया. आपल्याला अशा पद्धतीने चाकूनी कापून घ्यायचं आहे.
तुम्हाला ज्या पण शेपचं हवं असेल तसं तुम्ही कापू शकता. इथे मी डायमंड शेपमध्ये कापून घेतेय. हलक्या हाताने आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि एक एक मोकळी करून घ्यायची आहे चिखली. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पण डोच्या चिखल्या तयार करून घ्यायच्या आहे. तर इथे कुकरचे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. आपण डाळ चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे डाळ शिजली आहे. आपण ती आधी घोटून घेऊया थोडी. तुम्ही बघू शकता इथे डाळ घोटून झालेली आहे. यात आता आपण 1 ग्लास पाणी ॲड करूया आणि पुन्हा एकदा डाळ घोटून घेऊया. तर इथे डाळ छान घोटून झालेली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यात थोडेसे जिरे, मोहरी आणि थोडीशी हिंग. जिरे मोहरी परतले की त्यात आपल्याला एक छोटे कापलेली हिरवी मिरची ॲड करायची आहे. हे आपण एक 30 सेकंड छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अद्रक लसूण परतलं की यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि धने पावडर ॲड करायची आहे. बरोबर आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची आहे. आणि आता आपण मसाले परतून घेऊया. मसाले परतले की यात आपल्याला डाळ ॲड करायची आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि मी यात 1 ग्लास पाणी ॲड करत आहे. मला डाळ जशी हवी असेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि चवीनुसार मीठ, आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे चिखल्यांमध्ये, तर यात बेतानेच ॲड करा. डाळ आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. डाळीला उकळी आली की यात आपल्याला चिखली ॲड करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे डाळीला उकळी आली आहे, तर यात आपण चिखली ॲड करूया. एक एक करून आपल्याला ॲड करायची आहे, जेणेकरून त्या मोकळ्या होतील. आता आपण हे एक 5 ते 10 मिनटं चांगली वरण चिखली शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की चिखली पण शिजली आहे आणि इथे आपली वरण चिखली बनून तयार आहे. गॅस बंद करून देऊया. तर इथे वरण चिखली बनून तयार आहे. शेवटी आपल्याला यावर थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Please to like, share and subscribe आणि बेल आयकन हिट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bell icon hit करायला विसरू.